हा तर नमस्कार मंडळी, काय चाललंय सगळ्यात? आज बऱ्याच दिवसानं आम्ही आलोय योगेश भाऊंना भेटायला आलोय.
या की इथं बसा औषध काय होतं बसा इथं
इकडं चहा बनवलाय आता.
बसा, काय नाही होत त्याला, त्याचं काय असतं.
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हणला लय तिथं आल्यावर तरी सुख देत जावा, चहा करायला लावू नका, पण काय करायचं,
या या इथं बसा
करू द्यावं लागतंय, मेहनत हातचं खावं प्यावं लागतंय. पण आता ना का गं ना, ए काय ना
आव.
बसा बसा, नाही काय होत.
रुसलीच काय
भांडणं झालं ते माझे आणि योगेश भाऊ.
<laughs> या इथं
मला दिचा.
काय अगं कशा
खाली देतो, बस खाली.
मला बी.
पाय झाली ती भांडणं?
हाय खाली इथं आणलाय ती मम्मीला राहू दे.
हा किती वेळ झाला तुला बोलवते ते आले नाही तर इकडं ये ना ये ना ये म्हणलं तर.
उगाच झालं ते.
मास्का पाव खातो का?
हो खातो.
हा
झालं ते असेच असतंय आमच्या दोघांचं भांडण.
क्रीमच.
होय
हा
योगेश भाऊ माझं.
खरं जाऊन तशी किरकिर भांडण तंटा.
आम्ही
तुला घे, हा
तर मंडळी या मंडळी चहा प्यायला
तुला घे.
हे बघा इकडं चालू आहे
बसले भारी होती.
योगेश भाऊचं चहा द्यायला.
अगरबत्ती लावली या.
कसली अगरबत्ती आहे बरं?
मी ना अगरबत्ती.
मी ना काय माहित कशाची.
उदबत्तीची ती काय म्हणजे ही एकच राहिली उदबत्ती ह्यातली.
होय का?
हो.
तू नाराज आहे का? तू राखी पौर्णिमापासून नाराजच दिसते पण आहे का ना?
हा. हा हा.
आहे ना?
चल चल. होय.
बघा मग ती नाराज आहे राखी पौर्णिमापासून. काय तुला पाहिजे होतं का?
मोठं पाहिजे होतं गिफ्ट मला.
<laughs> आता तुला मोठं गिफ्ट देणार आहे ते योगेश भाऊ.
हा.
गाडीवर न्यावं लागेल बांधून, एवढं मोठं गिफ्ट आहे तुझ्यासाठी.
हा.
हा
काय माहित देतात का नाही तर.
बघ दिलं म्हणजे बस ना तुला.
बरं बरं.
पंखा चालू करू का?
असं
बघू आता योगेश भाऊ काय गिफ्ट देतात ते आपण. पूजा लय गप बसली या.
अहो जोपर्यंत योगेश भाऊ मला मोठं गिफ्ट देत नाही तोपर्यंत मी बोलणार नाही.
होय शपथ. काय हो काय गिफ्ट द्यायचंय मोठं?
आता काय गिफ्ट द्यावं मला तर पैशाची लय तारंबळ आहे. हो का, राखी किती बांधले हातात, किती राख्या झाल्या ते
होय रे, तुमचं पाकिटच मोकळं झालं असेल सगळं.
नाही तर कोणाला पैसे टाकलं नाही,
हां
मग 10-10 रुपये टाकलं म्हणून ते म्हणते ते तशा मोठे गिफ्ट 10-10 रुपये सरसकट, दोन दिवस करायचं नाही म्हणून सरसकट टाकलं सगळ्यांना.
बरोबर आहे. आता तिला लय मोठं गिफ्ट म्हणल्यावर दे एखादा डराम फिराम पाण्याचं.
आता हे पाण्याचा ड्रमच द्यायचंय
<laughs> लय मोठं, सगळ्यात मोठं हा गिफ्ट होत आहे ती.
गिफ्ट. आमच्यात गिफ्ट आहे, तुमच्यात बी एकच ड्रम आहे आपलं होईल एक, म्हणजे दुसरा आहे 500 लिटरचा घेऊन जावा गिफ्ट.
हो हो तसंच करा आता. आता काय खरं नाही गडी. आता तर हस की खुश हो की खुश. आता काय रे हसायला
आता मी ड्रमच देणार आहे गाडीवर बांधून. हो
जमतंय गडे, सुट्टीच नाही.
चॉकलेट
काय खाताय रे बाळानं?
चकली
आवाज आहे गडे तुमचं.
तसली चकली
गाडीवर बांधून ड्रमच देतो म्हणजे
खाऊ खाऊ नग मला.
म्हणजे आपलं राखी पौर्णिमेचं गिफ्ट
नग मला.
गिफ्ट मोठं आलं.
मला दे मग.
पोचलं म्हणायचं.
हा
मला दे की.
आम्हाला बी नाही लागत लय 200.
तुझं तुझं काय म्हणणं आहे?
काय ना आता गिफ्ट ते गिफ्ट मोठं <laughs> मोठं द्यायचं तर म्हणतात की मग.
तुला पाहिजे तर मोठं गिफ्ट.
मी एक दिवशी असं बोललेलं ऐकलं होतं की एक ड्रम आपल्याला पाण्याचा पुरत नाही.
हा
म्हणलं जाऊ दे, आमच्यात बी बसूनच आहे एक, ती लय दिवस झाला आणलेला, मग आम्हाला 200 लिटरचा बास होत एक, मग तीच गिफ्ट देणार आता ड्रमच.
हा जमतंय जमतंय, चालतंय इकडे. हसले बाबा बिचारे.
मग गिफ्ट आता मोठं द्यायचं म्हणलं.
मग काय? मग काय जेवण वगैरे झालं का नाही?
जेवण नाही, लाईट आता कराय लाईटच नव्हती आता करायचं.
काय केलं का नाही सकाळपासून?
कुठलं तेव्हा मसाला भाजायला चालू होता.
हम्म.
म्हणून तर इकडं तुम्हाला आणलंय पाहुण्याच्या घरात, तिकडं मसाला भाजायचा ठसका उठलाय मिरच्याचा.
हम्म.
लाईटच नव्हती, धनन खोबरं भाजलंय, अजून मिरच्या भाजायच्या ते.
मिरच्या पण लगेच भाजल्या की लगेच न्यावी लागते ना.
लगेच न्यायच्या तर लाईटच नाही तितकं अटकळू. आता लाईट आली एवढ्या तुम्ही आल्यावर, तुम्ही लाईट घेऊन आलाय.
मग
मला तरी वाटलंच होतं तसं.
लाईटच नव्हती वाढवच्या वाढव.
आपण गेले की लाईट येत.
काय नाही त्याच्यात, नका खाऊ ते, हाय चांगलं आहे ते.
बी असते ते त्याच्यात बी.
बी.
अहो ते स्ट्रॉबेरी आहे, स्ट्रॉबेरीचं बी असते तसलं.
हा, कधी खाल्ली होती का नव्हती स्ट्रॉबेरीची चॉकलेट?
स्ट्रॉबेरी बी टसा टसा बी लागते ते.
हा, बीच आहे तर ते स्ट्रॉबेरीला बी असतं का ते वरचं तुळशीचं ते असते ते
आपण काळूबाईला गेल्यावर असतं बघा, टुचूक टुचूक लागतं ती. ते शिऱ्यात हे कसं टाकतो आपण, काय म्हणतात त्याला,
तुळशीचं ते लागतंय.
हां, बी आहे ते.
शिऱ्यात हे नाही का टाकत?
पायनॅपल.
नाही, काय म्हणते ते त्याला, चारोळ्या तसलं तसलं ते बी लागत नाही का?
पहिले मनुक हा.
ल ह्याच्यात चारवळ टाकतो आपण गॅरे गॅरे मध्ये ते होय.
हा.
पोरांनो, ए गप बसा.
अहो चारोळ्या ती हे आपण
लसीत पण असतंय की ते काय
लशीत बी काळं काळं असतं की ते उन्हाळा लागल्यावर खाते, त्याला काय म्हणते ते?
येरवळचा.
येरवळच
हे
चारवळ.
काजीरच म्हणते माझ्या तर तोंडात काजीरच यायला लागलं.
चारवळ. केरळ.
सब्जा सब्जा.
सब्जा, हा.
बर, काय उपयोग आहे तुमची एवढी शाळा शिकवून लागा ना.
सब्जा सब्जा
तुम्ही सांगितलं का मी सांगितलं?
सब्जा सब्जा काळा ती पाय प्यायला बी तसं लागतं, तसं शब्द तसं लागतं स्ट्रॉबेरी.
सब्जा.
असं आहे. ए नोटबुक ती योगेश भाऊची नाही, ती दुसऱ्याची लोकांची आहे ती. ती इथं कुठं काय बी हात घाल नका. त्या मामाचं घर आहे त्या.
आमच्या चुलत भावाचा आहे.
ते मामा कवत्याला आले योगेश भाऊला म्हणते हे कुठले लेकर आणले ते.
मस्का पाव खायचा का? एकच खाल्लाय त्यांनी वैर दर्शन मस्का पाव त्याने तर खाल्लाच नाही, अर्धाच तुला.
कवत्याला मामा म्हणते काय योगेश काय केलं आमच्या घरात, लेकर कुठले आणले? तसलं करणार गप्प बसा.
तिथं ठेवून जायचं मग.
हां थोडा काय करणार का मग पूजा.
सादळलंय आज त्याच्यामुळं मसाला लाईट झाली त्याच्यामुळं खोबरं ती भाजले, धन भाजलं, ते मिरच्या भाजल्या. एकदा डंकवाल्याला म्हणलं घेऊन येतो कांडायला, लगेच आला म्हणला.
मग काय चालतंय करा बाजा मग आता आम्ही बी निघतो आम्ही आता.
एक कांडायला चालू आहे तिथं अजून कांडाय चालू आहे अजून तिथे एक.
हम्म.
झोपू की इथंच.
<laughs>
झोपले ते
कोण नाही आहे ते ते भावाला मिरच्या भाजायच्या ते म्हणून भाऊ म्हणलं मला ठसका लागेल, मी म्हणलं इकडे आणून बसवतो परत तुम्हाला.
मावशी ते.
मग काय बरं चला मग निघतो आम्ही बी आता. हा.
आम्हाला बिल
गिफ्ट घेऊन जावा.
होय गिफ्ट तर बांधाय दे का काय तर.
बा नाही बा, ती गिफ्ट बांधताना बघा, नाहीतर पुन्हा म्हणते दिलं का नाही अजून.
होय चला की बांधाय
फॅमिलीला दाखवू दे आमच्या गिफ्ट दिले का नाही.
मग म्हणून तर मी आले इथंपर्यंत.
द्या काय तर कात्या पित्या पिशवी घेऊन.
त्याच्यात नाही तर.
<laughs> बरं चला या मग बघूया आपण कसलं गिफ्ट आहे ते.
बसक बाळाम खाली.
आता आलोय बघा आज भाऊला ही भेटायला इकडं.
काय खरं.
केळ आणले ती खायला भाऊला. दर्शन आण रे, केळ आण रे. हळूच जा, पडशील घसरून. हा.
तू जातो का मी?
हा, ही दोन्ही बेती माझ्याकडली पोरं. गेली लाईट बघा, सारखं जाई जाई हाय लाईटीचं.
असंच करते लाईट, काय करायला.
तसलंच आहे. आणि पावसाळ्यात लाईट सोडायची तर कपातच करते ती या. आमच्या इकडं तर कपातच आहे लाईट.
अगो हाय का?
हा, 5 वाजले की बंद, पुन्हा 10लाच झोपल्यावर येते या.
बघ बरं.
लय बऱ्या झाली सकाळ लाईट जायची नाही अशी.
हो. बघू.
त्याला कुठे गेली?
ठेवा.
मागची आणली ती का पुढची?
आहेत, आणले होते पुढचे.
बस बाळा.
बसा बसा बसा.
आमच्या आई खाती केळ आणि चपाती.
बसा.
जरा कचीच आणले ते म्हणून जरा लय पिकली नाही ते, आणले पिकले लगेच खराब होते ती.
काळी पडते ती.
हा.
ये इकडे ये.
आणि
भाऊ बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे. आता काय या. देवाने एका जागेवर बसवलं, काय करावं?
पोरानं खाल्ले ते पाव आणलं होतं.
आणलं होतं.
मस्का पाव.
मस्का पाव खाल्ले तर पुन्हा स्ट्रॉबेरी चॉकलेट खाल्ले ती.
पाव मस्त.
मस्का पाव आवडते आहे का नाही दर्शन?
हा.
एकच खाल्ला, एक तसाच आहे, दोघांनी एकच.
दर्शन, तुला आवडते काय मस्का पाव? किती नाही?
कुठं थोडाच खाल्ला त्यांनी.
दर्शनचं शोध घालवला तोंडाचा दर्शनाला.
त्याला कळलं की आता हवा घेतल्यावर काय होतंय ते.
आता घ्यायचं नाही, तसं पोळतंय हो.
वा बकी गा.
सायकलीच्या टायराची हवा घेतोय.
इकडला गा आलं सुमारला की वैसा.
चला मग निघतो, 3 वाजले ते, आता पुढं जायचंय अजून. आणि कोरपड लावलेली दारात, कोरपडीची फुलं आहे ती काही काय?
मी पहिल्यांदा बघितली कोरफडीची फुलं.
का काढताय ती?
काय करायचं ते?
तुम्हाला पाहिजे का?
हा, फुलं आहे ते काय म्हणलं, वास येते काय त्याची?
नाही.
बघा किती भारी कोरपड लावली आणि ही चाळी त्या सगळ्या महिलांना वाटते ते
केस वाढायला.
नाही, लय जण नेते ती येऊन.
कोरपडी केस केस वाढायला आहे का नाही?
आंब्या झाड उगले हो का.
हा, आणि दारात आंब्याची झाडं उगवली ती.
खाल्लेल्या
त्याला जेव्हा आपण सगळी म्हातारे तेव्हा आंबा यायचं त्या झाडाला.
हा, चला मग निघूयात.
हे नेते ते बाया कुठले बी येऊन येऊन कोरपड
पूजा.
आपल्याला बी येताना एक आणा योगेश भाऊ.
गट लावायचे.
कोरफडच नाही.
अरे दर्शन, त्याचा फाटा मोडलाय.
तुम्हाला बी कोरपड लावायला
हा, आम्हाला नेऊ काय?
होय.
बरं बरं, येते ना ती?
येते.
बरं, मोरच्या वर्षी नेतो मग लावायला, मोरच्या पावसाळ्यात.
डोक्याला लावायला, गुडघा दुखत
मोडायचं नसतं ते चँक्या.
ए वास येते.
असल्यावर लावते ती.
वास येतो, हाताचा वास जात नाही.
नेते तेव्हा इथनं एक एक फटा सारखी नेते ती, गल्लीतले बाया पोरं येते ती सारखीच न्यायला.
हे बघा, ती वर काम चालू आहे, ते आमच्या गावातलं आहे बरं का कामगार. हाय. दिसतंय दिसतंय. <laughs> इथं मी आलेलो बघितलं त्यांनी, योगेश भाऊच्या गावात काम चालू आहे त्याचं. येऊ का आता? बघा काय गिफ्ट द्यायला लागले ते योगेश भाऊ. तर ड्रम बांधायला ते कात्यात चालू आहे हुडकायला. डबल बांधावं लागलं राव, जाईल उडून ड्रम नाही तर.
नवाच का ते आपल्या लोकांच्या
आणि हे का ही ड्रम द्यायचं आहे आता मोठं गिफ्ट म्हणून. येऊ का? हे का, हे आहे गिफ्ट.
ते तोटीवर करावं लागेल ना हो.
सर की दादा मधनं.
मला चप्पल काय देत का तो? काय
नाही, पलीकडे दरवाजा.
बघितलं का? असलं डराव असतं या मम्मीचं गिफ्ट. मम्मीचं गिफ्ट, मम्मीचं गिफ्ट, मम्मीचं गिफ्ट.
हा आला महागाई. हो हो हो, ठेव.
हे घाण दगड कशाला टाकतो त्याच्यात? उपयोगी पडल का हो मग गिफ्ट दिलेलं?
होय, बांधलाय काय तिथं?
हा,
देऊ का? आता टाकी वगैरे दिले आपण, आता आता चाललोय आपण घरी. आणि
गिफ्ट दिले आमचं, गिफ्ट नीट सांभाळा.
होय, वाटणच एक तो गिफ्ट आहे कोणाचा.
मोठं गिफ्ट दिलंय.
चला मग मंडळी, ही गिफ्ट कसं वाटलं सांगा नक्कीच.
बाय
या, बाय.
बाय.